तर इथे तयार आहेत आपले रशियन डोनट. तर किती क्रिस्पी झालेत मी तुम्हाला दाखवते. आवाज ऐकू शकता, मी तोडून पण दाखवते. तर असं तुम्ही पाहू शकता, एकदम गरमागरम. हा तुम्ही टोमॅटो केचप सोबत किंवा तर अशा सोप्या आणि नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे स्वागत आहे तुमचा माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर. इथे रशियन चिकन डोनट बनवण्यासाठी बोनलेस म्हणजे बिना हड्डीचा मी चिकन घेतलेला आहे 400 ग्रॅम. त्याला 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलाय आणि आता आपण तो या कुकरमध्ये टाकून घेऊया. आणि इथे मी त्याच्यात टाकण्यासाठी 3 मोठ्या साईजचे बटाटे घेतलेत सोलून आणि धुवून, ती पण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण थोडे मसाले टाकू. 1 चमचभर मिरी पूड आणि 2 चमचभर आलं लसूण पेस्ट आणि चवीपुरता आपण लगेचच त्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. आणि 1 ग्लास पाणी टाकते मी आणि याला आपल्याला छान अशा 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, कारण म्हणजे वेगळी बटाटे शिजवण्याची गरज नाहीये, हे चिकन बरोबरच बटाटे पण शिजून जातील आणि चिकन पण छान गळला जाईल, शिजला जाईल. तर इथे मी कुकरच्या झाकण लावून 4 शिट्ट्या करून घेते.
शिट्ट्या झालेल्या आहेत.
इथे कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यात आणि कुकर काढून बघूया. आणि इथे मस्त आपला चिकन शिजलेला आहे आणि बटाटे पण छान शिजले. आपण हा चिकन आता काढून घेऊया. आणि जो हा पाणी आहे आता हा खूप महत्वाचा आहे, हा आपल्याला नंतर लागणार आहे, म्हणून मी एक्स्ट्राचा पाणी टाकलेला होता. तर आपण हा चिकन आणि बटाटे वेगवेगळे काढून घेऊ. तर तुम्ही इथे पाहू शकता चिकन पण छान शिजलंय. तर आपल्याला हा असा याच्या बारीक बारीक असे करून घ्यायचे, धागे वेगवेगळे करून घ्यायचे आहेत, नाही ते बटाटे पण छान शिजले आहेत. आणि हा जो स्टॉक आहे, पाणी आहे, हा आपल्याला नंतर लागणार आहे. चिकन आता हे तोडून घ्यायचं आहे आपल्याला. तर चिकन छान असा मी मोकळा करून घेतलाय, तोडून घेतलाय. तुम्ही पाहू शकता एक एक धागा असा सुट्टा झालेला आहे. तर चला रशियन डोनट बनवायला घेऊया.
तर रशियन डोनट बनवण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये थोडंसं आधी तेल टाकून घेऊया आणि लगेचच आपण त्याच्यामध्ये हे बटर टाकणार आहोत, कारण रशियन डोनट हे बटरमध्ये बनवला जातो. तर बटर हा छान असा मेल्ट करून घ्यायचा आपल्याला आणि तेल आणि बटरचा छान फ्लेवर येतोय. इथे बटर छान मेल्ट झालाय, तर आता आपण अर्धा चमचा इतकं जिरा टाकून घेऊया आणि जिरा छान तडतडून घ्यायचा आहे. इथे जिरा परतून झालेला आहे. तर इथे मी 10-12 लसूण पाकळ्या छान एकदम बारीक कट करून घेतलेत, त्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि लसूण पण आपल्याला जास्त परतायचा नाही, जाळायचा नाहीये, थोडासाच त्याला परतून घेऊया. इथे लसूण परतून झालाय, तर इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या बारीक मधून कट करून, बारीक एकदम कट करून घेतलेत, त्या टाकून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिरचीचा ठेचा पण टाकू शकता. आणि हे पण आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. मिरची थोडी जास्तच टाकायची आहे, कारण आपण याच्यामध्ये थोड्या भाज्या वगैरे पण टाकणार आहोत आणि चिकन आहे तर मग थोडासा तिखटपणा स्पायसी तर पाहिजेच. तर आपण आता हे मिरच्या पण थोड्या परतून झाल्या त्या अशा साईडला घेऊया आणि आपण याच्यामध्ये मैदा टाकणार आहोत. तर मैदा कच्चा टाकायचा नाहीये, कारण इथे मी 4 चमच भर मैदा घेते आणि तो पण इथे आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. या मैद्यामुळे आपल्याला छान असं क्रीमी स्ट्रक्चर येईल आणि तो पण आपण याच्यामध्ये आधी परतून घ्यायचा. याचा कच्चा पण पूर्ण छान त्याला असं बुडबुडे येईपर्यंत आपण त्याला परतून घेऊ. तर इथे मैदा पण छान परतून झालाय आणि त्याला बुडबुडे येतात, म्हणजे तुम्ही पाहू शकता. असं याच्यामध्ये थोड्या भाज्या टाकून घेणार आहोत. तर आधी मी तुम्हाला दाखवते. मी इथे एक मोठ्या साईजचा गाजर घेतलेला आहे आणि एक छोटी शिमला मिर्च आहे, थोडीशी कोबी कट करून घेतली. आणि पाहिजे जास्तीत जास्त हे एकदम बारीक कट करून घ्यायचे. तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरने पण तुम्ही कट करून घेऊ शकता. हे सगळ्या भाज्या आपण याच्यामध्ये आधी टाकून घेऊ. आणि लहान मुलं वगैरे तर अशा भाज्या खात नाहीयेत, तर अशा प्रकारचा आपण जर काही बनवला तर त्याच्याने ह्या भाज्या पण सगळ्या खाल्ल्या जातात. तर हे सगळं आपल्याला परतून घ्यायचंय, व्यवस्थित मिक्स करायचंय. तर आता आपण थोडासा कांद्याची पात पण टाकून घेऊया.
पण आपल्याला याच्यात मिक्स करायची आहे. बघू शकता एकदम कलरफुल मस्त दिसतंय. आता इथे भाज्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. तर आता आपण याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकून घेऊ. गॅसची फ्लेम मी एकदम बारीक करते, म्हणजे हे भाज्या जळू नये म्हणून. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलाय, तुम्ही मिरचीचा 1-2 मिरची टेचून टाकू शकता. चाट मसाला आहे 1 चमचा आणि 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मिरीपूड. ऑलरेडी आपण चिकन शिजवताना 1 चमचा मिरीपूड टाकलेली आहे. तर आधी हे सगळे मसाले टाकून घेऊ. यांना छान व्यवस्थित त्यांना सगळं मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मीठ ऑलरेडी आपण चिकन मध्ये शिजवताना टाकलेलं आहे, तेव्हा मीठ थोडं पाहिजे तसंच टाकायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचंय. आता हे सगळं मिक्स झालंय. तर आपण जो चिकन मोकळा करून ठेवलेला आहे बारीक करून, तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा. हे पण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा. आपण बटाटा जो बॉईल केला तो लगेच टाकणार नाहीये, कारण बटाट्याला पाणी सुटू शकतो, आपण त्याला नंतर टाकू. हे सगळं आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रशियन डोनट किंवा टिक्की म्हणा, खाताना हे चिकनचे जेव्हा हे एक एक धागा जेव्हा तोंडात येतो तेव्हा खूप एकदम मस्त वाटतंय. आणि या भाज्या टाकल्यामुळे थोडासा हे बॅटर छान बाइंडिंग पण त्याला भेटते, दिसतो पण कलरफुल मस्त. तर अशा प्रकारचं तुम्ही तुमच्या घरी कोणी पाहुणे वगैरे येणार असतील तर हे तुम्ही आधी बनवून ठेवू शकता. आता इथे आपण जो चिकन आणि बटाटा शिजून घेतलाय, जो पाणी उरलाय तो आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण ह्या भाज्या शिजून घेणार. फ्लेम मिडियम ठेवायची आहे ना. आता आपण याच्यामध्ये अर्धा वाटी दूध टाकून घेणार आहोत, कारण रशियामध्ये ह्या रशियन डोनेटमध्ये मैदा आणि दुधाचा वापर केला जातो. आणि हे सगळं आपण सगळं मिक्स करून याच्यामध्ये हे शिजून घ्यायचंय. आता छान हा शिजला गेलाय आणि तुम्ही पाहू शकता बॅटर कढई सोडायला लागलाय. तर आता आपण जो शिजून घेतलेला बटाटा आहे तो टाकून घ्यायचा.
आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. आणि चिकन मध्ये आपल्या इकडे दूध वगैरे टाकत नाही, हे रशियामध्ये दूध मैदा वगैरे टाकतात. तर आपण त्या पद्धतीने आज हे रशियन डोनट बनवतो, टिक्की, रशियन टिक्की. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचा. तुम्ही त्याचा रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आणि भाज्या बिज्या टाकल्यामुळे आपण फक्त 400 ग्रॅम चिकन घेतलाय, पण हे भाज्या बटाट्यामुळं छान पूर्ण कढई भरून हे झालेला आहे. ह्या टायमिंगला तुम्ही याच्यात मीठ वगैरे चेक करू शकता, मीठ तिखट. आता आपण ही काढून घेऊया. बघू शकता बटाटा भाज्या सगळ्या एकत्र एकजीव झालेले आहेत, छान मिक्स झालेत आणि छान बॅटर असा तयार झालेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा. गॅस बंद करते आणि इथे मी एक प्लेट ताट घेतलाय, त्याच्यात काढून घेऊया. आणि याला थोडं आपण थंड करून घेणार आहोत. आता रशियन डोनटचा मसाला तर तयार झालाय, तर त्याला वर लावण्यासाठी आपण एक हे तयार करून घेऊया. तर इथे मी बारीक, एकदम बारीक असते ती शेवया घेतलेली आहे आणि ती थोडीशी आपण तोडून घेऊ. आणि जर तुम्हाला शेवया नसेल तुमच्याकडं तर तुम्ही ब्रेडचा चुरा वगैरे लावू शकता. तर आपल्याला पाहिजे तेवढे, मला लागली तर मी नंतर घेईल. आणि ही हाताच्या मदतीने आपण ही थोडी बारीक करून घेऊ. आणि हा वरून लावल्यानंतर आपले जे रशियन डोनट आहे, टिक्की आहे, ती इतकी कुरकुरीत होते मस्त, तर लहान मुलांना तर खूपच आवडते. आणि याच्यामध्ये मी ब्रेडचा चुरा पण टाकून घेते, 1-2 चमच, 3 चमच टाकून घेतलाय. आणि हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचंय. डोनट छान क्रिस्पी होण्यासाठी एक आपण मैद्याच्या पिठाची एक पेस्ट बनवून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण घेऊ शकता. आणि याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपण हा एक घोल तयार करायचा आपल्याला. जास्त पातळ पण हा घोल बनवायचा नाहीये. आता हा घोळ आळणी लागायला नको म्हणून थोडंसं याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया आणि सगळं मिक्स करून घ्यायचंय. आणि इतकं आपल्याला पातळ हा घोल बनवायचा आहे. ह्या चमचवर या पद्धतीची रेष आली पाहिजे.
तर हे साईडला ठेवूया. हा आपला बॅटर पण थंड झालेला आहे मिश्रण. तर आता आपण हाताला तेल लावून घ्यायचं आणि हे रशियन डोनट टिक्की आता आपण बनवायला घेऊया. आणि यातला थोडा थोडा असं बॅटर घेऊन आपल्याला आधी असं लाडू बनवून घ्यायचा असा. आणि हे डोनट मोठेच असतात, मग तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही त्या साईजचे आकाराचे बनवून घेऊ शकता. पण मी थोडे मोठे मोठेच बनवते. मग थोडे यांना असे चपटे करून घ्यायचे आणि साईडनं पण बोटाने आकार देऊन घ्यायचं आहे. जास्त हे पातळ नसतात, पाहू शकता तुम्ही. तळ हातावर घेऊन मध्ये याचा होल करून घ्यायचा आहे, कारण आपण हे डोनट बनवतो. या पद्धतीचा होल करून घ्यायचं. आणि इथे मी ताट घेतलेला आहे, त्याच्यात आपण हे ठेवून घेणार. याच पद्धतीने मी सगळे बनवून घेतेय. असे हातावर घेऊन चपटे करायचे आणि साईडून पण त्यांना आकार देऊन घ्यायचा. बघा, या प्रकारे मी सगळे डोनट बनवून घेते. तर इथे आपले सगळे रशियन डोनट बनवून तयार झालेत. आता आपण असेच जर त्यांना मैद्याच्या घोलमध्ये टाकायला घेतले तर ते खूप नरम आहेत, तुटू शकतात. तर त्यासाठी आपण त्यांना डीप फ्रीझरमध्ये अर्धा तासासाठी ठेवून देऊ, तर मग ते व्यवस्थित आपल्याला तळता येतील. इथे अर्धा तास झाला आहे आणि मी फ्रीजमधनं काढलेत. तुम्ही बघू शकता छान असे कडक झालेले आहेत. आता आणि बाकीचे जे मी एक्स्ट्रा बनवलेले आहेत ते मी या डब्यामध्ये काढून घेते. एखादा डब्बा तुमच्याकडे असेल त्याच्यामध्ये हे काढून ठेवायचे आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. आता जास्त याला एकामेकाला चिपकायला नको म्हणून मी हा बटर पेपर ठेवतेय आणि ह्या बटर पेपर वरती बाकीचे ठेवते. आणि फ्रीजमध्ये छान 1 महिन्यापर्यंत राहतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण हे तळून खाऊ शकतो. म्हणून आपण हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचंय. आपण लगेचच आपण जो मैद्याचा बॅटर बनवून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये आपण हे डिप करायचे.
आणि आपण जो यांना लावण्यासाठी शेव आणि ब्रेडचा चुरा घेतलेला आहे, लगेचच हे आणि वरतून आपण त्यांना हा छान असा चुरा लावून घ्यायचा. तर दिसणार पण छान आणि मस्त असे कुरकुरीत होणार. याच पद्धतीने दुसरंही करते मी. इथे दुसरंही मी तसंच करून घेते. आणि एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम होऊन द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपले रशियन डोनट आपण तयार करून घेऊया. सगळे डोनट तयार करून घेते. आता जितके तळून घ्यायचे तितके मी हे रशियन डोनट तयार केलेले आहेत. आणि एका साईडला कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण छान गरम झालंय, तर आपण तळून घेऊ. हे हातावर येऊ नये म्हणून ह्या झाऱ्यावर ठेवून आपण सोडून देणार. आणि तेल पण मस्त गरम झालेलं आहे. आणि आता आपण त्यांना मीडियम टू स्लो गॅसवरती छान तळून घ्यायचं. आणि ऑलरेडी याच्यातलं जे मसाला आहे तो शिजलेला आहे चिकनचा. तर जेवढे बसतात तेवढेच कढईमध्ये टाकून घ्यायचे. तर इथे छान असे आपले रशियन डोनट तळून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही आवाज ऐकू शकता किती क्रिस्पी झालेले आहेत. तर हाही तळून झालाय आणि आपल्याला पाहिजे तेवढे आपण तळून घ्यायचे. याच पद्धतीने मी अजून एक सोडून घेते. याचं पूर्ण तेल निथळून आपण काढून घेणार. तर इथे तयार आहेत आपले रशियन डोनट. तर किती क्रिस्पी झालेत मी तुम्हाला दाखवते. आवाज ऐकू शकता. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Manisha's recipes YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, आवडला तर लाईक करा, मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. मस्त जबरदस्त आवाज ऐकू शकता तुम्ही. वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे हे आपले रशियन डोनट. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला सांगा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.